ओम साईराम. तुमचं आज माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आम्ही फिरण्यासाठी Tithal Beachवर आणि साईबाबाच्या मंदिर दर्शनासाठी गेलो होतो. Tithal Beach ते तिथं बीच पण आहे, गार्डन पण आहे आणि साईबाबा मंदिर, तिन्ही एकाच ठिकाणी तुम्हाला मिळेल. खाली वलसाडपासून 5-6 किलोमीटर अंतरावर अंदाजे आहे. इथं समोर सरळ गेलं तर बीचमध्ये बीचकडे जातो आपण आणि इकडं गेलो की साईबाबाचं मंदिर आणि गार्डन भेटतं. तेच माझी नाव्या चालली आता पुढं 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 पुढं. इथं छान असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि इथं राहण्याची पण सोय आहे. तिथं निवास आहे, निवास साई निवास करून. इथं गार्डन आहे बाजूला आणि मी सरळ गेलं की साईबाबाचं मंदिर लागतं. नाव्याला गार्डनमध्ये जायचं होतं, पण तिला म्हटलं आपण पहिले दर्शन करू साईबाबाचं, नंतर गार्डनमध्ये चला जाऊ म्हणून. मग आम्ही इथं हातपाय वगैरे धुवून चप्पल वगैरे काढून नंतर आम्ही गेलो साईबाबाच्या मंदिराकडे निघालो. खूप दुपारचं टाईम होतं, खूप ऊन होतं, त्याच्यामुळे गर्दी कमी होत नाही, अशी खूप गर्दी असते आणि गुरुवारी तर प्रचंड गर्दी असते इथे. आणि गुरुवारी महाप्रसाद बी असतो कढी खिचडीचा. इथं छान असं मंदिर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. इथं आपण साईबाबाच्या मंदिराकडे चाललो आता. बाहेर पहिलेच आपल्या नंदी भगवान दिसतात. आतमध्ये गेला साईबाबाचे दर्शन करण्यासाठी आम्ही आतमध्ये गेलो आता. छान असं साईबाबाचं मंदिर आहे, मोठं प्रशस्त. साईबाबांचं दर्शन केलं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज साईनाथ महाराज की जय. आता इथून पुढं तुम्हाला त्यांनी काय फ्रेम लावल्या त्या मी दाखवतीये.
मस्त असे साईबाबांचे दर्शन झाले. आता आपण इथून द्वारकामाईकडे जाणार आहे. आपण इथून डाव्या साईडने द्वारकामाईला रस्ता जातो. इथे शोच्या झाडांपासून त्यांनी साईराम असं लिहिलेलं आहे. खूप छान दिसत होते. तिथं आम्ही कॅप्चर केलं थोडं. बाजूबाजूला सर्व झाडं, एकदम मस्त असं वातावरण आहे, प्रशस्त वातावरण आहे. इथे हातपाय धुण्यासाठी पण पाणी आहे 24 घंटे. आपण फ्रेश पण होऊ शकतो तिथं. इथं शंकर भगवानची पिंड त्यांनी झाडापासून तयार केली होती, पण ते आता त्यांनी छाटले अंदाजे. इथं हत्ती पण तयार केला होता त्यांनी. छान असं प्रशस्त. आणि द्वारका माईला आपण चाललो आहे आता. द्वारकामाईमध्ये चांगलं छान असे साईबाबाचे दर्शन घेऊया आपण. द्वारकामाईमध्ये साईबाबांचे असे छान दर्शन घेतले. छान घ्या तुम्ही पण. आणि इथं धुनी आहे साईबाबांची, ती कायम चालू राहते. आणि इथं आपण अंगारा घेऊ शकतो, याचे धूप. इथून असे बाहेर निघाल्यावर झाडं मस्त छान असं प्रशस्त गार्डन असं वातावरण आहे छान असं. खूप छान वाटतं तिथं फिरण्यासाठी. खूप शांती भेटते दुपारच्या टायमाला, खूप शांत वाटतं, छान वाटतं तिथं एकदम. सकाळच्या टायमाला एकदम खोळून बसायला खूप मज्जा वाटते इथे. इथं ते छोटं गार्डन होतं, तिथं त्यांनी चित्र ठेवलेले होते आणि एरोप्लेन चाललं त्याचा काही एक व्हिडिओ पाडला होता आम्ही. इथं हरिण, कुत्रा, बकरी असे थोन घिस घिस काय म्हणतात त्याला आपलं खारुताई. इथून पाहू शकता तुम्ही झाडापासून गणपती बनवलेला होता, ओम बनवलेला होता. खूप छान असं सजवलेलं आहे त्यांनी. आता आपण बीचकडे चाललोय आता, समुद्राकडं. समुद्र आहे तिकडे. मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवला होता हा समोर हा रस्ता बीचकडे जातो म्हणून, तो हा रस्ता आहे.
नाव्याला खूप घाई झाली होती, तिच्यामुळे ते खूप पळत होते पुढं पुढं. चला, आम्ही बीचवर आलो आहे आता. खूप छान मनसोक्त असं नाव्याने मस्त आंघोळ केली बीचमध्ये, पाण्यामध्ये जाऊन मस्त खेळली. तिला आम्ही कडेलाच ठेवतो, मध्ये जाऊन देत नाही. छान असे फोटो वगैरे काढले बीचवर जाऊन. खूप छान असं वातावरण, पाणी पाणी पाहून माणूस एकदम खुश होऊन जातं. चला, आम्ही परत निघालो तिथून. आता नाव्याला थोडं गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेलो. थोडा गार्डनमध्ये खेळलो. तिथं गार्डन खूप मस्त छान आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.